नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या crime रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. कल्याण पूर्व येथील नाना पावशे चौक परिसरात एक मोठी घटना घडली आहे. तर मध्यरात्रीच्या सुमारास एक इसमावर गोळीबार झाला असल्याची घटना घडली आहे. तर रणजित दुबे नावाच्या इसमाचा यात जागीच मृत्यू झालाय. चुलत भावाने गोळीबार केल्याची कोळशेवाडी पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली असून उत्तर प्रदेशात जागेच्या वादातून हा वाद सुरू होता अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. आरोपी राम रमाशंकर दुबे याला कोळशेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चुलत भाऊ रणजित दुबे याची त्याने गोळ्या झाडून हत्या केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. यासंबंधी पोलीस ठाण्यात एक ईमेल आला आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बने उडवण्याची ही धमकी आहे. गोरेगाव पोलीस ठाण्यात हा धमकीचा ईमेल आलाय. पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्याचा शोध अद्याप सुरू आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा हा मेल मुंबईतल्या जवळपास 7 ते 8 पोलीस ठाणे आणि इतर विभागातल्या धमकीचे मेल या ठिकाणी आलेले आहेत. तर ईमेलमध्ये एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवून देण्याची धमकी यावेळी देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून या मेलचा तपास अद्याप सुरू आहे. चुकीच्या पद्धतीने 102 घरांची नोंदणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी RPI कडून करण्यात येते. तर कोपरखैराणे आणि घणसोली येथील अनधिकृत इमारतीमधील 102 घरांची एकाच दिवशी दस्त नोंदणी करण्यात आली आहे. तर याचा आरोप RPI पक्षाच्या वतीने करण्यात आलाय. अनधिकृत बांधकाम असलेल्या कोणत्याही घराचे दस्त नोंदणी होऊ नये आणि असं करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जावी असं असताना घणसोलीमधील 102 घरांची नोंदणी एकाच दिवशी चुकीच्या पद्धतीने दस्त नोंदणी झाली आहे. त्याचबरोबर या कार्यालयातील वळवी नावाच्या या एका अधिकाऱ्याने हजारो दस्तावेज नोंदणी केली आहे. त्याचबरोबर या कार्यालयातील वळवी या नावाच्या अधिकाऱ्याने हजारो दस्ताऐवज नोंदणी केली आहे. त्याचीही चौकशी व्हावी आणि कारवाई झाली पाहिजे असं RPI पक्षाच्या मराठा आघाडीचे बाळासाहेब मिरजे यांनी केली आहे.
म्हणून कोणत्या पण नोंदणी करू नये. आता सरकारला काही गोष्टी माहीत नाहीत, पण जाणून बुजून असा लिपिक दर्जाचा अधिकारी बसवायचा आणि रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे 102, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.
कुठे कुठल्या विभागात हे घडलेलं आहे?
कार्याला आपण काय पाठपुरावा केलेला आहे?
भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक 10 या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे आणि नवी मुंबईमधील अनधिकृत जी बांधकामं आहेत त्या बांधकामाची दस्त नोंदणी केलेली आहे, ती रद्द करावी.
सर, एकूण किती नोंदणी आणि किती काय?
100 त्यांच्या अहवालामध्ये आम्ही तर जास्त बोललो होतो, पण त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जे दाखवलेलं आहे ते 102 त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे, 102 नोंदणी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की सदर विषय हा 102 दस्त नोंदणी पूर्ण केली असून अत्यंत गंभीर स्वरूपाचे शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल असे कृत्य आहे, असं त्यांच्याच अहवालात आहे. शासकीय अहवाल आहे, माझा अहवाल नाही आहे. त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे हो ह्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत, ह्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने केल्या आहेत, त्याच्यावरती कारवाई करा.
आपली आता मागणी काय आहे?
माझी मागणी आहे की दस्त नोंदणी रद्द करा आणि जे अधिकारी आहेत त्याला निलंबित झालं पाहिजे, त्याला जे जे पाठीशी घालतात त्यांना निलंबित केले पाहिजे. त्यावेळेस जे अधिकारी त्या ऑफिसमध्ये होते त्या सर्वांना निलंबित करावं अशी माझी मागणी आहे.
आपण हे जे प्रकरण हाती घेतलेले आहे, काय खात्री आहे की मागचे जे आपण श्रद्धा एकतर्फे प्रकरण घेतले त्यामुळे मागे हटला होता?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही मागं हटलो नव्हतो, त्याच्यामध्ये सुनावणी लागली होती, हेरिंग लागली होती आणि हेरिंगमध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांचं वर्चस्व असल्यामुळे निकाल लावून दिला. पण आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यानंतर हे दस्त नोंदणी रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
नाही, मागच्या प्रकरणामध्ये तुम्हाला दबाव आलेला, आताही दबाव आला तर?
नाही, दबाव येणार नाही. आता आम्ही कुणाचा ऐकणार नाही. वेळ पडली तर आम्ही पक्ष सोडून देऊ, पण दबाव ऐकणार नाही आता कुणाचा. असे 1000 दस्तऐवज नोंदणी झालेली आहेत आणि याच्यामुळे नवी मुंबईच्या लोकांची फसवणूक होते.
चारित्र्यावर संशय घेऊन चाकू आणि कुऱ्हाडीने वार करून पत्नी माया हिची निर्घृण हत्या करणारा आरोपी लहू भागाजी साळवे याला अतिरिक्त सत्र न्यायाधीश SA Sinha यांनी विविध कलमांखाली जन्मठेप आणि 15,000 रुपये दंड ठोठावलाय. तर दंडाची रक्कम ही नुकसान भरपाई म्हणून मयताच्या दोन्ही मुलांना द्यावी लागेल. तसेच विधी सेवा प्राधिकरणाने भविष्यात योग्य ती भरपाई द्यावी असे आदेशात म्हटलंय. मायाचे वडील सुभाष तुपे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मायाचा विवाह लहू साळवेसोबत झाला होता. लहू हा मूळचा साताऱ्याचा आहे, मात्र तो कामानिमित्त वडिलांसोबत नाशिक येथे राहत होता. माया दोन मुलांसह माहेरी राहत होती. घटनेच्या 4 महिन्यांपूर्वी लहू देखील सासूरवाडीत राहण्यासाठी आला होता. तो मायाच्या चारित्र्यावर संशय घेऊन नेहमी तिला मारहाण करत होता. 2 जून 2020 रोजी सकाळी सुभाष हे नातेवाईकांसोबत लामणगाव येथे आले होते. दुचाकीवर आले असताना ते परतले असता त्यांच्या दोन नातवांनी काकांनी मावशीला कुऱ्हाड आणि चाकूने मारहाण केली असून काका घरातून निघून गेल्याचं सांगितलं. घरात माया रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती.
सोफ्याजवळ रक्ताने माखलेला चाकू पडला होता. मायाला गंभीर जखमी अवस्थेत खुलताबाद येथील शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी खुलताबाद ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खटल्याची सुनावणी आणि शिक्षा ही खटल्याच्या सुनावणीवेळी सहाय्यक लोक अभियोक्ता अरविंद बागुल यांनी 12 साक्षीदारांचे जबाब नोंदवलेत. तर यापैकी मयत आणि आरोपीचा मुलगा आणि साडूचा मुलगा यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्यात. फसवण्याचे जाळे टाकूनही व्यक्ती त्यात अडकत नसल्याने सायबर गुन्हेगारांनी त्यांचे थेट सिम कार्ड ब्लॉक करून 24 तासात 3,24,000 रुपये लंपास केलेत. विशेष म्हणजे सायबर पोलिसांनी तब्बल 9 महिन्यांनी या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. खेळाडूंच्या कपड्यांची निर्मितीचा व्यवसाय असलेल्या राकेश गुराले यांना काही महिन्यांपूर्वी अज्ञात व्यक्तीने कॉलद्वारे संपर्क साधला. हिंदी भाषेत तुमचे नवे क्रेडिट कार्ड आलं आहे असं सांगत पॅन क्रमांकाची त्यांची मागणी केली. राकेश यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी ते केदारनाथला जाण्यासाठी निघाले असता त्यांचे सिम कार्ड बंद पडले. दिल्ली येथे पोहोचल्यावर त्यांनी त्यांच्या क्रमांकाचे नवे सिम कार्ड घेऊन सुरू केलं. मात्र त्यांना अचानक त्यांच्या व्यावसायिक बँक खात्यातून 99,999 रुपये कमी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी 1930 या हेल्पलाईनवर तक्रार केली. UPI ID बंद होऊनही काही दिवसात त्यांच्या व्यवसायाच्या खात्यातून पुन्हा वेळोवेळी 1,64,000 रुपये विश्वजित मंडल नामक व्यक्तीच्या बँक खात्यावर वळले होते. कारण मात्र निष्पन्न झालं नाहीये. सिम कंपनीने सिम कार्ड करप्ट झाल्याचं कारण दिलंय, मात्र ते कसं झालं, कशामुळे याबाबत चित्र स्पष्ट झालं नाहीये. राकेश यांनी ऑनलाईनसह जून 2024 मध्ये आयुक्तालयातील सायबर ठाण्यात तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांनी तपासाचे कारण देत 6 महिन्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी क्रांती चौक पोलिसांकडे अर्ज वर्ग केला होता. मात्र त्यातही कुठले फसवणुकीचा ठोस कारण आणि प्रकार स्पष्ट केला नाहीये.